एक सिनेमा काय आला, महाराष्ट्राला जाग आली. त्या सिनेमामुळं बरंच काही घडलंय. आजवर ज्यांना आपल्या इतिहासाबद्दल ओ की ठोक काहीच कळत नव्हतं, ज्यांच्या अकॅडमिक करिअरमध्ये हिस्ट्री हा विषय म्हणजे साठ मार्कांचा एक टप्पा होता फक्त, त्यांनाही इतिहासातलं आता बरंच काही कळायला लागलं. तर जो उठतो तो इतिहासावर बोलायला लागतो. कधी संभाजी महाराजांच्या अंत्यसंस्कारावरून लोक आपली अक्कल पाजळतात, तर कधी औरंग्याच्या कबरीवरून वाद निर्माण होतो, तर कधी वाघ्या नावाचा कुत्रा रायगडावर कसा या प्रश्नावर लोक एकमेकांशी भिडतात. एकूणच इतिहास जसा पुनरावलोकित केला जातोय, पुन्हा पुन्हा तपासला जातोय, अभ्यासला जातोय, तसा तसा शेकडो वर्षांआधी मेलेला औरंग्या पुन्हा जीवित होऊ पाहतोय. कबरीच्या विषयानंतर औरंगजेब थडग्याबाहेर आलाय आणि आता कुठल्याही क्षणी तुमच्या मानगुटीवर बसेल असं वातावरण निर्माण झालंय. एका बाजूला औरंगजेबाच्या समर्थनार्थ मुसलमानांच्या झुंडीच्या झुंडी रस्त्यावर उतरून दंगे घडवतात. नागपूरला पोलीस स्टेशन बाहेर जमलेले शांतिप्रिय जमातीचे लोक नेमकं काय बोलत होते हे जर ऐकलं तुम्ही त्यावेळेला तर लक्षात येतं की औरंग्या आणि त्याच्या आडून देशविघातक शक्ती कशा नंगानाच करतायत या देशात. पाहिलं आता एक प्रकारे पुन्हा पुन्हा हा मेलेला, या मराठी मातीत गाडलेला औरंग्या जिवंत होऊन त्याचं अस्तित्व आपल्याला दाखवतोय. याचा इम्पॅक्ट, याचा प्रभाव हा आपल्यातल्या काही राजकारण्यांवर पण पाहायला मिळतोय, मिळतोच की. आता औरंगजेब कसा मेला, क्षीण होत होत आजारपणाने जगला खूप, पण शेवटपर्यंत असा रखडत रखडतच गाडी चालली आणि त्याची जी लेक होती त्या लेकीसोबत म्हणजे झिनतुन्निसा हिच्यासोबत एकटाच शेवटी उरला आणि अल्लाला प्यारा झाला. त्या दोघा बापलेकींच्या प्रतिमा बघून महाराष्ट्रातल्या काही प्रतिमा, राजकीय प्रतिमा आठवू लागल्या लोकांना. काहींनी थेट या बापलेकीचा संबंध इथल्याही एका जिल्हे इलाहींसोबत जोडून टाकला. हा निव्वळ योगायोग असावा असंच मला वाटतंय, कारण सोशल मीडियावर काहीही जुळवलं जातं आजकाल. फोटोज मॉर्फ केले जातात, आता काय नवीन घिबली घिबली आले काहीतरी. पण याही पलीकडे औरंगजेब मेला पण त्याची छाप महाराष्ट्रावर सोडून गेला असं बोलावं लागतं, कारण त्याची वृत्ती काही राजकीय व्यक्तिमत्वांमध्ये आजही आपल्याला दिसते, जाणवते आणि औरंगजेब आजही जिवंत आहे याची आपल्याला जाणीव करून देते. मी मुद्दाम कुणाचंही नाव घेणार नाही, पण औरंगजेब हा सत्ता पिपासू होता.
त्यानं ही सत्ता मिळवण्यासाठी कितनी जद्दोजहद की थी हे त्याने स्वतःच कबूल केलं, भले सिनेमात का होईना. तो सीन आठवत असेल तुम्हाला.
पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था.
आता त्यानं आपल्या बापाला वृद्धापकाळात बंदिवासात ठेवलं. तिथं दररोजच्या जेवणातून स्लो पॉयझनिंग करून करून त्याला मारलं. सत्तेच्या आड येणाऱ्या दारा शिकोह नावाच्या त्याच्या सख्ख्या मोठ्या भावालाही आधी जेरबंद केलं, मग त्याचा शिरच्छेद करून आपल्या वाटेतून त्याला कायमचा दूर केला. शहजादा मुराद बख्श या त्याच्या छोट्या भावाचाही अडसर नको म्हणून सोळाशे एकोणसत्तरमध्ये त्याला फाशी दिली. तो आणि त्याची लेक झिनतुन्निसा हे दोघेच शेवटपर्यंत हिंदुस्थानच्या पातशाहीला कवटाळून बसले होते. अशी कॅरेक्टर्स आपल्या महाराष्ट्रातही दिसतात, विशेषतः राजकारणात. कोणीतरी आपल्या वृद्ध बापाला त्यानं मेहनतीने उभा केलेला राजकीय वारसा कुठल्याशा कृष्णवर्णीय कुंजवनात जाऊ नये म्हणून अथश्री इतिश्री करत आपल्याच राजप्रासादात कुठल्या तरी वरच्या मजल्यावर डांबून ठेवलेलं असतं. वारसा जपण्यासाठी लायक असलेल्या वारसदारांना सत्ता पिपासू औरंग्यासारखं ठार मारणं जमलं नाही, पण त्यांच्यातल्या एकाचा राजकीय वारसा हिरावून घेतला तर दुसरा बायोलॉजिकल वारसदार असताना त्याला पैतृक संपत्तीमधूनही बेदखल केले. या अशा ज्या कहाण्या आहेत त्या पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच साखर कारखानदारांच्या घरात घराण्यात पाहायला ऐकायला मिळतात. पण भौतिक संपत्ती चोरता पळवता येते, पण वारसा हा विचारांचा असतो. तोही औरंगजेबासारखा हिसकावून घेतला तर एके दिवशी जायचंच आहे खुलताबादसारखं दो गज जमीन के नीचे. पण हे लोक समजतील तेव्हा ना, घुसतच नाही डोक्यात. मुळात समजायला बालपणी बाळकडू पाजलं जाणं अपेक्षित असतं, घुट्टी. पण कडू लागतंय म्हणून बाळकडू नको बाबा. पण एखादा पोट सफा हर रोग दफा त्या टाईपचा काढा मात्र चालतो यांना. मग या काढ्याचा परिणाम बुद्धी आणि प्रवृत्तीवर होतो. चेहऱ्यानं दिसत नाहीत हे, पण प्रवृत्तीनं मात्र औरंग्याची हुबेहूब कॉपी निपजतात. गेला मेला बुडाला औरंग्या पापी असं आपण बोलून आपलीच समजूत घालत आलोय आजवर. पण सत्य तर हेच आहे, औरंग्या आजही जिवंत आहे. असा कधीमधी तो कबरीबाहेर डोकावतोच, पण असंख्य सत्ता पिपासू राजकारण्यांच्या आत एक प्रवृत्ती बनून दडलेला औरंग्या आजही जिवंत आहे. आता तो कुठं कुठं दिसतोय, कुणाकुणाच्या दिसतोय हे तुमचं तुम्हीच शोधा. बाकी आपल्या या चर्चेनं खुलताबादमधल्या त्या कबरीतून उचक्यांचे आवाज निघत असतील, तिथे तो चिचा बसलाय ना कबरीची राखण करायला, त्याला हे आवाज येतात म्हणे. रोज कोण ना कोणतरी त्याचं नाव काढतं, त्याची आठवण काढतं, मग उचक्यात लागणार. मित्रो, नामसाधर्म्य, वर्णसाधर्म्य आणि इतर अनेक साधर्म्यांमुळे आपण एखाद्याची तुलना दुसऱ्याशी करतच असतो. तेव्हा वर उल्लेखलेली प्रवृत्ती जर का तुमच्या लक्षात आली तर जरूर कमेंट्स करा.
कोण काय असं ठरवून मी काही हे जे काही विवेचन केलं आहे ते केलं नव्हतं. सहज आपला औरंग्या आठवला आणि त्याच्या उचक्यांचा तो सिलसिला आठवला म्हणून हा शब्द प्रपंच आवडला तर जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद. नमस्कार.